वळूया पुढल्या बातमीकडे. पोलिसांचा असंवेदनशीलपणा समोर आलाय. पोलिसांच्या घटनेचं गांभीर्य नसल्याचं उघड झालंय. आरोपी विशाल गवळीला अटक करण्यात आधी पोलिसांचं देवदर्शन, आरोपीला ताब्यात घेण्याचं सोडून पोलिसांनी शेगावमध्ये दर्शन घेणं पसंत केलंय. पोलिसांचा हा असंवेदनशीलपणा समोर आलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. प्रफुल्ल, पोलिसांचा एक असंवेदनशीलपणा या घटनेच्या निमित्तानं समोर येतोय, काय अधिक माहिती आहे?
प्रशांत, संपूर्ण प्रकरण अत्यंत धक्कादायक आहे. आपल्याला माहिती आहे कल्याणमध्ये जी काही घटना झाली, एका चिमुरडीचा अत्याचार करून खून करण्यात आला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या प्रकरणाला आणि घटनेला घेऊन संतापाची लाट उसळली असल्याचं चित्र होतं. आणि हा जो आरोपी आहे, मुख्य आरोपी यामधला विशाल गवळी, हा काल शेगावमध्ये होता. शेगाव पोलिसांनी त्याला रीतसर ताब्यात घेतलं आणि कल्याण पोलिसांच्या त्यांना ताब्यात द्यायचं होतं. मात्र जेव्हा कल्याण पोलीस बुलढाणा जिल्ह्याच्या शेगावमध्ये दाखल झाली तेव्हा या आरोपीला तातडीनं ताब्यात घेऊन कल्याणकरता रवाना होण्याऐवजी या पोलिसांनी त्या ठिकाणी शेगावमध्ये जाऊन संत गजानन महाराजांचं दर्शन घेणं पसंत केलं. एकंदरीतच एवढा गंभीर गुन्हा या ठिकाणी घडला आहे आणि त्या गुन्ह्याच्या कारवाईसाठी आलेल्या पोलिसांनी आपलं कर्तव्य सोडून या प्रकरणामध्ये देवदर्शन करणं पसंत केलं. त्यामुळे एकंदरीतच पोलिसांचा हा असंवेदनशीलपणा आहे का असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तब्बल दीड तास या प्रकरणामध्ये स्थानिक जे ठाणेदार आहेत शेगाव शहर पोलीस स्टेशनचे नितीन पाटील, साडेआठ वाजता ही संपूर्ण टीम जी आहे शेगाव शहर पोलीस स्टेशन सोडून देवदर्शनाला गेले आणि तब्बल दीड तासानंतर हे देवदर्शन करून परतले आहे. दहा दहा वाजून पाच मिनिटाला हे शेगाव पोलीस स्टेशनला आले आणि त्यानंतर त्याला ताब्यात देण्याची प्रक्रिया जी आहे प्रशांतजी पुढच्या अर्ध्या तासामध्ये चालली होती.
जी
एकंदरीतच पोलिसांना देखील शेगाव शहर पोलिसांनी ज्यांनी मोठ्या शिताफीने या आरोपीवर पाळत ठेवली होती आणि पाळत ठेवून त्याला आपल्या ताब्यात घेतलं होतं. या प्रकरणाचा आरोपी लवकरात लवकर मिळावा आणि त्याला कुठेतरी कठोर शासन व्हावं असा सूर जो आहे संपूर्ण महाराष्ट्रामधून येत असल्याचं चित्र असताना अशा पद्धतीने पोलीस वागू कशी शकतात असा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे पोलिसांना संवेदना नाहीत का, पोलीस संवेदनहीन झालेत का असा एक मोठा प्रश्न जो आहे उपस्थित केला जातो. त्यामुळे निश्चितच अशा प्रकारे पोलीस जेव्हा एखाद्या गंभीर प्रकरणाचा तपास करत असतात किंवा त्यावर काही कारवाई करण्याकरता कुठे बाहेर जात असतात तेव्हा आपलं कर्तव्य सोडून देवदर्शनाला जाणं कितपत योग्य आहे आणि तेही कल्याणसारखा इतका गंभीर गुन्हा घडला असताना त्यांचं असं वागणं कितपत योग्य आहे हा एक मोठा सवाल जो आहे या निमित्ताने उपस्थित होतोय.
जी
प्रशांत.
नक्कीच, धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.